चालू आहे बघा कांदा भाजायला, चटणी चालू आहे करायला. मसालाही भाजून बघा घरात ठेवून आले, मिरच्या नीट केलेल्या. आता म्हणलं कांदा भाजायचा आणि जायचं कुटायला. भाजायचं चालू आहे. जाय तर काय होतंय, वारं बी सुटलंय आणि उकाडतंय बी, दोन्ही बी व्हायला लागले. गदमत तर एवढी पडली आहे की पाऊस येईल असं वाटत.
कसा जाळ आहे, लाकडं कशी आहे ती.
लाकडं मोठं लाटत नाही म्या, काय त्याला फुटत नाही म्हणून म्हणते डायरेक्ट चुलीत त्याचा कार्यक्रम करू. काय करू, लाकडं फुट नाही ती. तुम्ही गेलता जनावराकडे, म्हणलं आपलं हीच घाला. घातलंय का नाही बरोबर?
पार्सल पाठवून आलोय की आता.
पटवून आला.
मग
हम्म बरं झालं.
आता आज पण दहा बारा किलो ऑर्डर आली.
आली.
मग छत्रपती संभाजीनगर, जालना, भंडारा, चंद्रपूर, त्यानंतर मुंबई, पुणे एवढ्यात ऑर्डर आली आपल्याला.
हम्म आपल्याला पुण्याची येते म्हणायचं.
हो होय, आपल्यासुद्धा पुण्याची येते, पण जास्तीत जास्त भंडारा, चंद्रपूर त्या भागातली जास्त आहे.
होय,
नाशिकची पण आली एक.
नाशिक
मग
नाशिक कुठल्या भागात आलं बघ?
तकडं आहे नाशिक, महाराष्ट्रात आहे.
आपल्याला माहित नाही. महाराष्ट्र पण माहित नाही म्हणले मी.
महाराष्ट्रात कुठं बी येत आहे,
महाराष्ट्राच्या बाहेर बी जाते.
हा भारतात पण जात आहे.
आणि मग ऊन पडलं बघा, ऊन लागायला लागलं आता.
ऊन पडते, डोक्यावर काहीतरी घे जागा.
आता पदरच घेत की लय ऊन लागायला लागलं.
पावसाळ्यात ऊन लागायला लागले बघा. मग
तर पावसाळ्याचं ऊन लागेल नाही तर काय होईल? ऊनच पडलंय तेवढं. धूर येतोय माझ्या डोळ्याला, ऊन पडतंय या, म्हणजे मला चुलीपाशी बसून देत नाही म्हणजे मग.
लगेच सगळं मसाला झाला ओके का तुला सांगतो, लगेच पॅकिंग करून ठेवायचं संध्याकाळी. हां
आज दुपारीच बघाय होतं या, आज दुपारीच या न्यावं लागतंय वय.
होय
तुम्ही मसर सोडायच्या आधी मला सोडून या आणि परत मसर घेऊन जावा.
होय होय, लगेच संध्याकाळी पॅकिंग केला लगेच. तर दोस्तानो, तुम्हाला जर पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबर आहे आपला.
पंच्याण्णव
व्हॉट्सअप लय फोन करेना तर लागायचं नाही,
डायरेक्ट व्हॉट्सअपवर जायचं, तुमचा पत्ता, पूर्ण नाव, गाव, पिनकोड, तुम्ही कुठं गल्लीत कुठं काय राहत असाल त्या गल्लीचं नाव ही द्यायचं बघा.
मोबाईल नंबर बी टाकायचा आणि हाच PhonePe Google Pay number आहे, ह्याच्यावर पेमेंट करायचं आणि स्क्रीनशॉट टाकायचा.
Mobile number, pin code.
आणि अजून लोक लय जण विचारायचे येईल का आमच्याकडं किंवा हाच नंबर आहे का, फोनपे कुठला नंबर, हा एकच आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, तीच सगळं आहे.
सगळं हे काय ह्याच्यावर फक्त पैसे टाकत जावा, तुमचं नाव पत्ता सगळं टाकत जावा, येतंय घरपोच येतंय.
एखादा दिवस उशीर लागेल, दोन दिवस उशीर लागेल, पण तिसऱ्या दिवशी तर शंभर टक्के तुम्हाला मिळणार.
उशीर लागतोय पण येतोय हो.
हा
तुम्हाला वाटत असेल कसं यायचं कसं नाही, उगाच पैसे पहिल्यांदा पाठवून काय. आमचं नाव आहे बघा अ गावठी पूजा. तुम्ही कुठे बी केलं पैसे काय घेऊ नका, मी कुठं जात नाही इथनं, मी इथंच आहे बघा. तुम्हाला वाटत असेल येतंय का नाही आमच्या घरापर्यंत आणि काय आणि काय, पोस्टानं कुरिअर येतंय बघा.
लयच ऊन पडले आज, कडक झार ऊन पडले.
ऊन लय पडलंय अहो, आता पडायला लागलंय ऊन, आधी नव्हतं. मग तर मसाला भाजत घेत, तरी कांदा भाजत भाजत कट्ट्यावर का बसायचं होईना इथं फरशी.
नाही आता सावलीच करतो इथं वाशी.
कशीच करता मग?
एक दोन चार दांडकी आणतो आणि नेट वरून बांधतो, म्हणजे ऊन लागत नाही.
नेट बी नाही, नेट विकत आणावं लागल.
आणायचं आता भाकरी खायचं चार चार महिन्यानंतर नेट आणाय नाही तुला,
माझ्या भाकरी गेला वाटतंय, नाही नाही गेला भाकरी वाटतंय तुम्ही.
मग मग ती नेट आणायला लागेल, पैसे लागेल, मग खात नाही भाकरी तो.
नाही नाही खातच नाही बायानो, तुम्हाला ठेवते कमवून. वैताग दिलाय तुम्ही एक मला. ऊन लागतंय का नाही?
माझा ऊन लागतंय
अहो पाय पडायला लागलं, खडी तापली चांगलं. पाऊस येईल का आवाज?
का माहिती आता
गदमत आहे म्हणजे येईल की.
तुला माहिती, तू देवरशी नाही ना.
असलं कुचक बोलत जाऊ नका, चांगल्या विचारल्यावर बोलत जावा की.
आता मला विचारते पाऊस, माणूस कुठं चाललाय, माणसाचं मरण माहित नाही, तू सांगायला लागली पाऊस येईल का? पुढचंच बोलतोय शेंट.
नाही नाही आधी चार पावसाळा खाल्ले त्यामुळे विचारलं व तुम्ही शान आहे म्हणून, तुम्ही येडाय म्हणून मला काय माहित होत.
लय नाटकं करू नको, जाळ घाल काना काना काना,
नाटक करू नको मग बोलताय बाबा, गाला घ्या लाकडं फोडून, नुसतं बोलायचं आहे वी.
पुन्हा लाईट गेली म्हणजे तसंच राहील आपला गोळा होईल.
काय लाईट गेली म्हणजे काय कायमचीच येत नाही अशी आहे काय? आता गेली तर रात्री येईल, एवढं काय त्याला. इथे पण लाईट इथे लाकडं आणावं लागते द्यावं फोडून थोडं.
हा की फोडून मग
आणा की तुम्ही आव गड्यासारखं गडी, आणि लोकांचं गडी आव किती काम करते तुम्हाला जळण फोडून देणं होईना.
मी
लय काम करते रे आमच्या आहे. कर नाही तर बस, तुलाच लागतंय, मला काय लागत नाही. मग ही काय वाऱ्याकडे तोंड करते का? हा द्या हे जरा फुललं म्हणजे जरा कांदा बसतोय चकचक. भाजत माझं ऐक जावावं द्यावं फोडून, माझी ताकद नाही फोडायची. असं जाळ घातला म्हणजे जरा भाजल. अशा बारक्या कटक्या घालती घेत.
चटणी चटणी ठिक भरून आपली.
दवाखान्याला नारळ आणलं उद्या जरा कवा म्हणजे जायचं कवा नाही. भाजलं का नाही बघा बरं. असं जाळ लागला म्हणजे जरा बरं वाटतंय. नाही जाळ लागना की बसून बसून उगत पाय तापते. आता जाळ लागला बघा बरा. कसं लागला जाळ?
त्याची साल काढते लाकडाची म्हणते जाळ असा लागला.
कस तरी आपली बुद्धी चालवते की. तुम्ही आता दिना म्हणल्यावर काढून मला चूल पेटवाय काटके आणल्या होत्या, संपतली याची बेत. आता परत चूल पेटवायची नंतर काटके आणावं. बस काय एवढं.
बाजार.
आता त्याचा पुढं आता लाग. होय होय होय
ए धाड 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 जाळ लागलाय नाद भरी फकड्यांचा जाळ फोडलंय हो.
होय व हाकड्यानं जरा फळलंय व. हं खोटं बोलताय. मी इथं आपली साल काढली, द ह्याची ब घातली तेव्हा पेटलं एवढं तरी. काय त्यात ही चकट होईना. आता बरं वाटायला लागलं चुलीपाशी बसल्यावर तरी. मग काय चुलीपाशी बसल्यावर वाट.
जाळ असा पाहिजे तवा सगळे ओके होतंय.
मग काय.